देशातली म्हणजे भारतातली तब्बल 16 लाख बालकं लसीकरणापासून वंचित असल्याची बाब समोर आलेली आहे. खरं तर कोरोनाच्या काळापासूनच लसीकरण अगदी जगभरातलं सुद्धा त्याच्यावर मोठा फटका बसलेला होता आणि WHO युनिसेफच्या अहवालातून देशातल्या लसीकरणाबाबतची ही आकडेवारी समोर आलेली आहे. जागतिक लसीकरण मोहीमच ठप्प झालेली आहे असा WHO आणि युनिसेफचा अहवाल आहे. आपल्या देशात भारतात 16 लाख बालकं लसीकरणापासून वंचित आहेत, ज्यामुळे या मुलांना गंभीर आजारांचा धोका होऊ शकतो असंही तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. तर हे लसीकरण नेमकं का कमी झालेलं आहे जाणून घेऊया. तर भौगोलिक विषमता हे त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. शहरातील गरिबांपर्यंत लसीकरण पोहोचवण्यात अडचणी येत आहेत. ग्रामीण आणि दुर्गम भागात लसीकरण मोहीम पोहोचवण्यात अनेक अडचणी आहेत. स्थलांतरामुळे सुद्धा लसीकरण करण्यात मोठा अडथळा येतो. सामाजिक आर्थिक कारणांमुळे लसीकरण होत नसल्याचं समोर आलंय.
Zee 24 taas.